सरकारकडे आमची मागणी आहे की काल परवा 2 दिवसात आज रात्री जो पाऊस झाला या पिकांचे पंचनामे ताबडतोब करा आणि मागचे जे काही पैसे नुकसान भरपाईचे राहिले ते ताबडतोब द्या. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत सुद्धा आम्ही हा विषय घेतला आणि जर का तुम्ही हे लवकर केलं नाही तर एक मोठ्या आंदोलनाला सरकारला सामोरं जावं लागेल असा इशारा आम्ही देऊन आलेलो आहे. मी पुन्हा सरकारला सांगतो की शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत पाहू नका. शेतकऱ्यांच्या पोरांचे डोके आता सरकलेले आहेत. शेतकरी पुत्र काही करू शकतात. नांदेडला तहसीलदाराची गाडी फोडली, परभणीला कलेक्टरची गाडी फोडली, उद्या मंत्र्यांच्या गाड्या जर का शेतकऱ्याच्या पोरांनी फोडल्या तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसाला नवल वाटायला नको. जवळपास 3 तास ही बैठक चालली सह्याद्री अतिथीगृहावर. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, 4-5 कॅबिनेट मंत्री, 20-25 सेक्रेटरी आणि आम्ही सगळे 8-10 शेतकरी नेते त्या ठिकाणी होतो. या बैठकीमध्ये पहिले 2 तास तर तारखेवरूनच घमासान चाललं, प्रचंड खडाजंगी झाली. 2 वेळा बैठक तुटण्याची परिस्थिती आली. शेतकरी नेत्यांचा आग्रह होता की तुम्ही डेट द्या आणि सरकार डेट द्यायला तयार नव्हतं. त्या सरकारचं म्हणणं होतं की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात आमच्या समितीचा अहवाल येईल, त्याच्यानंतर आम्हाला काही दिवस द्या, मग आम्ही कर्जमाफी करू. तर शेतकरी नेत्यांचा आग्रह होता की डेट सांगा. मग फायनली 2 वेळा बैठक तुटण्यावर आली, प्रचंड तानातानी झाली आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे सगळे आतमध्ये जाऊन यांनी चर्चा केली आणि पुन्हा सांगितलं की आम्ही 30 जून 2026 तारीख आम्ही आता याच्या पलीकडे काही फार हे करू शकत नाही, ती वेळ आम्हाला द्या. आणि मग 30 जून 2026 वेळ दिली. अर्थात ही तारीख फार उशिराची आहे, लवकर होणं अपेक्षित होतं. पण इकडे आंदोलनाची परिस्थिती अशी होती नागपूरमध्ये की प्रचंड पाऊस पडल्यामुळे आंदोलकांची दानादान झाली. म्हणजे तिथं लोकांना टॉयलेटला जायला जागा नाही. न्यायालयाने सांगितलं रस्त्यावर थांबू नका, आदेश आला खंडपीठाचा, त्यामुळे रस्त्यावर थांबता येत नव्हतं. जे ग्राउंड होतं तिथं प्रचंड गुडघे इतका चिखल झालेला होता. दिव्यांग बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये होती, त्यामुळे तिथेही आंदोलन पुढे नेताना काही मर्यादा होत्या. आणि अशा परिस्थितीमध्ये काही ना काही निर्णय घेणं अपेक्षित होतं, म्हणून बच्चू कडूंनी निर्णय घेतला की हे आंदोलन स्थगित करायचं, 30 जून 2026 तारीख घ्यायची. आम्ही सगळे शेतकरी नेते त्यांच्याबरोबर होतो. बच्चू भाऊंना आम्ही सांगितलं की तुम्ही आंदोलनाचं नेतृत्व करताय, कॉर्डिनेशन करताय, निर्णय तुम्ही घ्या, तुमच्या निर्णयाबरोबर आम्ही सगळे शेतकरी नेते आहोत. आणि त्यांनी निर्णय घेतला. आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे, काय हरकत नाही, कारण आंदोलन पुढे न्यायला पण मर्यादा आलेल्या होत्या.
तुम्ही सरकारच्या निर्णयावर समाधानी आहात? कारण 30 जून तारीख खूप दूर झाली असं काही शेतकरी नेत्यांचं म्हणणं आहे.
नाही, असं आहे, आम्हाला तर आंदोलकांना असं वाटत होतं की लगेच 4-8 दिवसातच कर्जमाफी झाली पाहिजे, 4 दिवसात, हे तर प्रत्येकाला वाटतं. पण आता तसं जर पाहिलं तर म्हणजे 100% आम्ही समाधानी कोणीच नाही आहोत. आम्हाला वाटत होतं 8-15 दिवसातच त्या निर्णय व्हावा. आम्ही 100% जिंकलो असंही यश आलं असंही आम्ही म्हणत नाही. फक्त या आंदोलनामुळे सरकारला कर्जमाफीवर बोलावं लागलं आणि इन कॅमेरा सरकारने डेडलाईन दिली. हे आंदोलनाचं थोड्या प्रमाणात का होईना यश आहे. आंदोलन पुन्हा नव्यानं आम्ही उभं करू, ताकदीनं करू. जसं पुणतांब्याचं आंदोलन 2017 साली झालं आणि महाराष्ट्रातला सगळ्या शेतकरी रस्त्यावर उतरला होता. इकडे म्हणजे मुंबईला जाणारा भाजीपाला सुद्धा बंद केला होता, तेव्हा एक कर्जमाफी मिळाली त्या आंदोलनाने. त्या आंदोलनात आणि या आंदोलनात फरक काय आहे, तर हे जे नागपूरला आंदोलन झालं हे फक्त नागपूरपुरतंच मर्यादित आंदोलन राहिलं. उर्वरित महाराष्ट्रातला शेतकरी त्या ताकदीने रस्त्यावर उतरला नाही. तर मला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनाही सांगायचं आहे की घरी बसून चालणार नाही. जेव्हा आता येणाऱ्या काळातलं मोठं आंदोलन आपलं पुन्हा एकदा कर्जमाफीचं उभं राहील किंवा शेतीमालाच्या भावाचं उभं राहील, या आंदोलनात महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातला पोरगा रस्त्यावर उतरला पाहिजे शेतकऱ्याचा, तरच सरकारला आपण झुकू शकतो. सह्याद्रीवर जी मिटिंग झाली, एक तर ती मिटिंग एक तास उशिरा सुरू झाली, 7ची मिटिंग 8ला सुरू झाली. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, 4-5 मंत्री आणि सेक्रेटरी सगळे त्या बैठकीला होते. आमचं शेतकरी नेत्यांचं एक 7-8 लोकांचं शिष्टमंडळही त्या बैठकीत होतं. पहिले 2 तास तर तारखेवरूनच खडाजंगी झाली. आमच्या सगळ्या शेतकरी नेत्यांचा आग्रह होता की तुम्ही तारीख द्या, कर्जमाफी करता म्हणजे 2029ला करणार का? मग तारखेवर ते तयार नव्हते. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये समितीचा अहवाल येईल आणि मग आम्ही निर्णय घेऊ. समिती काय काम करेल, तर समिती वर्गीकरण करेल की कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची, कोणाला द्यायची नाही. उदाहरणार्थ शहराच्या आसपास जमिनी असणाऱ्या लोकांच्या प्लॉटिंगच्या जमिनी आहेत त्यांना द्यायची नाही, लोकप्रतिनिधींना द्यायची नाही, ज्यांना पेन्शन आहे त्यांना द्यायची नाही, कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना द्यायची नाही. असं वर्गीकरण आम्हाला करायचं आहे. आम्ही सांगितलं समिती आम्हाला मान्य नाही, तुम्ही डेट सांगा. आणि मग ते 30 जून 2026ची डेट त्याच्यामध्ये फायनल झाली. पण खूप खडाजंगी झाली, खूप तानातानी झाली. आणि इकडे आंदोलनाची परिस्थिती अशी होती की एक तर पावसामुळं दानादान झाली तिथे पाऊस पडल्यामुळे, आणि न्यायालयाने रस्ता मोकळा करा असं सांगितलं, त्यामुळे रस्त्यावर थांबता येत नव्हतं. जिथे सभा होती तिथं चिखल होता मैदानावर, तिथे थांबता येत नव्हतं. त्यामुळे आंदोलकांची दानादान उडली, दिव्यांग बांधव जास्त होते त्यामुळे त्यांची खूप फजिती झाली. अशा परिस्थितीमध्ये ते आंदोलन पुढे नेणं हे पण जिकरीचं होतं. म्हणून आंदोलन स्थगित करून त्यामध्ये हा एक तारखेचा मध्यमार्ग त्या ठिकाणी काढला आणि 31 मार्चला कर्ज भरण्यासाठी तगादा लावला जातो, पण कर्ज हे 30 जूनला थकीत दाखवलं जातं, कारण 30 जूनला नव्याने कर्ज आपण घेतो. त्यामुळे हे सगळे शेतकरी त्यात बसले पाहिजे, असं जास्तीत जास्त शेतकरी बसले पाहिजे अशी भावना सगळ्यांची होती, त्यातून तो निर्णय झाला.
तुम्ही समाधानी आहात या निर्णयावर सरकारच्या?
नाही, आता आंदोलन झालं तर 8 दिवसातच कर्जमाफी व्हावी असं आम्हाला वाटत होतं, त्यामुळे मी 100% समाधानी नाहीये. पण आता सगळे शेतकरी नेते एकत्र येऊन जेव्हा वज्रमूठ आवळतात तर वेगळी भूमिका कोणालाच काही घेता येत नसते. सगळ्यांनी मिळून कॉमन मिनिमम प्रोग्रामवर आम्ही एकत्र आलेलो आहे. त्यामुळे सरकारने ही डेट जरा आम्हाला लांबचीच दिलेली आहे, थोडीशी या महिन्याभरातली 15 दिवसातली दिली असती तर आम्ही अधिक समाधानी झालो असतो. त्यामुळे आम्ही 100% जिंकलो असं आम्ही म्हणत नाही, पण डेट घेण्यामध्ये या आंदोलनाचा परिणाम फक्त एक तारीख आपल्याला डेडलाईन मिळाली एवढाच त्याच्यातला बेनिफिट आहे.